महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदार. मित्रांनो, महाराष्ट्रातील 2019च्या निवडणुकीला महाराष्ट्रातून 48 खासदार निवडून आले होते. 2019च्या निवडणुकीत उभे राहताना प्रत्येक खासदाराने आपले प्रतिज्ञापत्र सादर केले होते. या प्रतिज्ञापत्रात त्यांच्या नावावर एकूण किती कोटी संपत्ती आहे हे दर्शवण्यात आले. याच माहितीच्या आधारावर हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. आपल्याला महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत 5 खासदार कोण आहेत हे जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 5वर येतात सुनील मेंढे. भंडारा गोंदिया मतदारसंघाचे भाजपचे खासदार सुनील मेंढे हे महाराष्ट्रातील 5वे सर्वात श्रीमंत खासदार आहेत. 2019मध्ये सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांची एकूण संपत्ती 41 कोटीच्या वर होती. नंबर 4वर येतात श्रीरंग बारणे. मावळ मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे हे महाराष्ट्रातील चौथे सर्वात श्रीमंत खासदार आहेत. 2019च्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे एकूण 62 कोटी रुपयाची संपत्ती आहे. यानंतर नंबर 3वर येतात रणजित सिंह निंबाळकर. माढा मतदारसंघाचे भाजपचे खासदार रणजित सिंह निंबाळकर हे महाराष्ट्रातले तिसरे सर्वात श्रीमंत खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीला विजयी झालेले त्यांच्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची संपत्ती आहे 102 कोटी रुपये. नंबर 2वर येतात सुप्रिया सुळे. बारामती मतदारसंघाच्या सुप्रिया सुळे त्या महाराष्ट्रातल्या दुसऱ्या सर्वात श्रीमंत खासदार आहेत. सुप्रिया सुळे या माननीय शरद पवार यांच्या कन्या असून गेल्या अनेक वर्षापासून त्या राष्ट्रीय राजकारणात सक्रिय आहेत. 2019मध्ये सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांची एकूण संपत्ती 127 कोटी रुपयाच्या वर आहे. व शेवटी नंबर 1वर येतात उदयनराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आणि सातारा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले हे महाराष्ट्रातले सर्वात श्रीमंत खासदार आहेत. आजही जनता त्यांच्याकडे छत्रपती म्हणूनच पाहते. 2019च्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांच्याकडे एकूण 140 कोटी रुपयाची संपत्ती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.